मुंबई विमानतळावर सोन्याच्या तस्करीचा कडक हल्ला. इस्त्रीमध्ये लपवलेल्या चोवीस कॅरेट सोन्याचे तुकडे जप्त. सीमाशुल्क तपासणीने आंतरराष्ट्रीय टोळीच्या तस्करीचे रोखले पाय. जेद्दाह येथून मुंबईला आलेल्या प्रवाशांच्या संशयावरून विमानतळावर सोन्याच्या तस्करीचा प्रयत्न उघडकीस आला. तपासणी दरम्यान प्रवाशाची बॅग आणि वस्तू स्कॅनरद्वारे तपासल्या गेल्या आणि दोन इस्त्र्यांमध्ये काही संशयास्पद भाग आढळून आल्यावर त्यांना फोडले गेले. इस्त्रीच्या फोडणीमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचे तुकडे सापडले. या दोन इस्त्र्यांमध्ये मिळून एकूण सोळा तुकडे, एकूण वजनाच्या बाराशे ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले असून त्याची किंमत एक कोटी दोन लाख रुपये असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तपासणी दरम्यान आरोपी प्रवाशाला सीमाशुल्क कायदा एकोणीसशे बासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आंतरराष्ट्रीय टोळीच्या सहभागाचा संशय असल्याने सीमाशुल्क विभाग अधिक तपास करत असून पुढील कारवाईसाठी तातडीने कार्यवाही सुरू आहे. सोन्याच्या तस्करीसाठी तस्कर नेहमीच नवीन आणि कलात्मक फंडे लढवत आहे. चॉकलेटच्या थराने मढवलेलं सोनं, गृहोपयोगी वस्तू, लॅपटॉप, हेअर ड्रायर तसेच अंतर्वस्त्रांमध्ये लपवून सोन्याची तस्करी केली जाते. काही प्रकरणांमध्ये सोन्याची भुकटी कॅप्सूलमध्ये लपवून गिळूनही तस्करी केली जाते. भारतात सोन्याची अत्याधिक मागणी असून आयातीसाठी परवानगी घेणे आणि त्यावर लादल्या जाणाऱ्या सीमाशुल्क व इतर शुल्कामध्ये तस्करीतून मोठा मुनाफा मिळवता येतो. तस्करीमार्फत मिळालेला नफा आणि काळ्या पैशांचा वापर लक्षात घेता विमानतळावरील कठोर पडताळणी आणि बॅगा तपासणीसह सी I S F आणि इतर सुरक्षा यंत्रणांकडून सोन्याच्या तस्करीला रोखण्यासाठी विशेष प्रशिक्षण दिले जाते. सीमाशुल्क विभाग व डी आर आय या यंत्रणा सोन्याच्या तस्करीवर कठोर नियंत्रण ठेवण्यासाठी सतत तपासणी करत आहेत आणि भविष्यातही अशा प्रकारच्या प्रकरणांवर कडक कारवाई करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.